नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण अगदी पौष्टिक अशी रेसिपी बघणार आहोत आणि ही रेसिपी मुलांसाठी तर खूप उत्तम आहे. तर चला आपण आता बघूया. या ठिकाणी मी एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि एक वाटीला थोडीशी कमी ही उडदाची डाळ घेतलेली आहे. आता आपल्याला ह्या मुगाची आणि उडदाच्या डाळीचे डोसे बनवायचे आहेत. आता यामध्ये ह्या दोन्ही डाळी स्वच्छ धुवून आपल्याला चार पाच तासासाठी भिजत ठेवायचे आहेत. चला तर मग आता ही डाळ आपण स्वच्छ धुवून भिजत ठेवूया आणि चार पाच तास आपली डाळ भिज भिजतीये तोपर्यंत आपण यामध्ये आपण काय काय मसाले वापरणार आहे तुम्ही हे नक्की बघा. आता या ठिकाणी मी लसूण आणि मिरची घेतलेली आहे. आता मी हे प्रमाण कमी घेतलेलं आहे कारण माझे डोसे थोडे आहेत. मी एका व्यक्तीसाठीच हे डोसे करत आहे, त्याच्यामुळे प्रमाणही कमी घेतलेलं आहे. आता हे आपली डाळ भिजून झालेली आहे. तर चला आता ही डाळ आपली भिजलेली आहे. आता हे आपण त्याचं पाणी सर्व काढून घ्यायचं आणि अगदी पौष्टिक अशी रेसिपी आहे आणि सालीची डाळ ही शरीरासाठी तर अगदी उत्तम असते. त्यापासून आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये विटॅमिन प्रोटीन मिळतं. त्यामुळं आपण या सालीच्या डाळी ह्या ने नेहमी खाल्ल्या पाहिजे. पण मग सर्वजण सालीच्या डाळी खायचा कंटाळा करतात कारण त्याचा कलर हा वेगळा दिसतो असा, त्यामुळे मुलं खायचा न नाही म्हणतात. त्यामुळं ही डाळीचे आपण अशा प्रकारे डोसे केले तर मुले नक्की खातात. आणि आता आपण ही मिरची आणि लसूण हे डाळ वाटतानाच त्यामध्ये टाकून घेणार आहोत. चला तर मग आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी डाळ घेतलेली आहे आणि त्यामध्ये लसूण आणि मिरची आणि मीठ टाकून घ्यायचं आणि थोडेसे जिरे टाकून घ्यायचे आहेत. आणि आता हे आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं. एक चमचा जिरे टाकून आपण आता हे बारीक करून घेऊया. चला आता आपण हे मिक्सरला लावून बारीक करून घेऊ आणि थोडं थोडं पाणी त्यामध्ये ॲड करायचं, एकदम पाणी टाकायचं नाही. आता थोडं पाणी टाकून आपण ते मिक्सरला लावून घेऊया आणि नंतर आपल्याला जसं डोसे करताना पाणी लागेल त्याप्रमाणे टाकायचं. आता यामध्ये मी एक चमचा भरून हळद आणि अर्धा चमचा हिंग टाकलेला आहे. आता हे सर्व मसाले डाळ बारीक करतानाच त्यामध्ये टाकायचे, त्यामुळं सर्व मिक्स होते. आता हे आपलं बारीक वाटून झालेलं आहे. चला तर मग आता आपण गॅसवर तवा ठेवूया. आता हे सर्व वाटून झालं आहे. आता आपण गॅसवर तवा ठेवलेला आहे बघा. आणि आता तवा आपला गरम झालेला आहे. आता त्याच्यावर अगदी थोडं तेल लावायचं आणि आपण डोसा टाकून घेऊया त्याच्यावर. आता तवा तापलेला आहे. चला मग आता आपण हे डोशाचं बॅटर त्याच्यावर टाकू आणि डोसा तयार करून घेऊया.
तर बघा, आता आपण डोसा तव्यावर टाकून घेऊया आणि पळीनेच आपल्याला तो अगदी पातळ असा डोसा तयार करून घ्यायचा आहे. अगदी टेस्टला पण सुंदर लागतात आणि मुलं हे अशा प्रकारचे डोसे तर अगदी आवडीने खातात. तर बघा, आता आपण हा डोसा तव्यावर फिरवून घेतलेला आहे आता. आणि आता हा थोडंसं प्रमाणामध्ये त्याच्यावर तेल टाकायचं आहे आणि हा आपल्याला आता पलटून घ्यायचा आहे. तर बघा, अगदी खरपूस असा हा डोसा आपला तयार झालेला आहे. आणि आता हा आपला डोसा रेडी झालेला आहे. आता आपण तो सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेऊ. तर बघा, आता आपण डोसा अगदी कुरकुरीत दोन्ही साईडने अगदी छान असा भाजलेला आहे. आता त्या सर्विंग प्लेटमध्ये मी सर्व केलेला आहे आणि आता त्याच्यावर आपण मुलांना द्यायचं आहे म्हणून त्याच्यावर थोडंसं चीज किसलेलं आहे आणि त्याच्याबरोबर थोडंसं दही आणि कढीपत्त्याची चटणी दिलेली आहे मी. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि तुम्हीसुद्धा अशी पौष्टिक रेसिपी, डोश्याची रेसिपी नक्की.